दिशा सालियन प्रकरण, ठराविक लोकांकडून बदनामीचा प्रयत्न, पण मी बोलणार नाही, आदित्य ठाकरे. दिशा सालियन प्रकरणी शिवसेना ठाकरे गटाचे आमदार आदित्य ठाकरे यांना मोठा दिलासा मिळाला आहे. दिशा सालियनचा मृत्यू हा अपघाती असल्याच्या युक्तिवादावर पोलीस ठाम आहेत. कोणताही घातपाताचा किंवा हत्येचा प्रयत्न दिसत नसल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. आणि दरम्यान या प्रकरणावर खुद्द आदित्य ठाकरे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. ठराविक लोकांकडून गेल्या पाच वर्षात बदनामीचा प्रयत्न झाला, मी त्यांना कधी उत्तर दिलं नाही, आजही देणार नसल्याची प्रतिक्रिया आदित्य ठाकरे यांनी दिली आहे. ज्या विषयाशी माझा संबंध नाही, ज्याची मला माहिती नाही, त्याबाबत मी बोलणार नाही, असं ठाकरे यांनी म्हटलंय. शेतकरी आत्महत्येच्या मुद्द्यावरून शिवसेना ठाकरे गटाचे आमदार आदित्य ठाकरे यांनी सरकारवर टीका केली आहे. आम्ही शेतकऱ्यांच्या आत्महत्येच्या संदर्भात प्रश्न विचारत आहोत. कर्जमाफी झाली असती तर शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या नसत्या, असं मत आदित्य ठाकरे यांनी व्यक्त केलं आहे. ससून डॉक परिसरात राहणाऱ्या कोळी बांधवांना सरकारने न्याय द्यावा हीच आमची मागणी असल्याचं आदित्य ठाकरे यांनी म्हटलं आहे. पुण्याचा विषय महत्त्वाचा आहे. पुण्यात कॅनालला बुजवून जागा हडप केल्या आहेत, त्यामुळे पुण्यात लगेच पूर येतो, असं आदित्य ठाकरे यांनी म्हटलंय. धारावी प्रकल्पात पहिल्या यादीत काही लोकांना अपात्र केलं, ही लोकं बांगलादेशी असल्याचा ठपका ठेवण्यात आला आहे. या लोकांना देवनार डम्पिंग ग्राउंड येथे पुनर्वसन केलं जाणार आहे. अदानीला तिथे बसवलं जाणार आहे. तेथील अनेक कंत्राटं कचऱ्यासंदर्भात अदानीला दिल्याचं आदित्य ठाकरे यांनी म्हटलं आहे.
मला वाटतं आपण जो प्रश्न विचारलेला आहे, आपल्याला माहित आहे की गेले पाच वर्ष अनेक लोक बदनामीचा प्रयत्न करत होते, ठराविक लोक, तेव्हाही त्याच्यावर काही बोललो नाही आणि आजही मला बोलायचं नाही, कारण ज्या विषयाची दूर दूर संबंध आणि ज्या विषयाची मला माहितीही नाही त्याच्यावर बोलून काही उपयोग नाही. पण आज आपल्या समोर एक महत्वाचा विषय आणतो मी. आज जो हाऊसमध्ये मी विषय मांडला तो म्हणजे सगळे जे ससून डॉकच्या परिसरात अनेक आपले कोळी बांधव आहेत, मत्स्य व्यवसाय करणारे, पॅकेजिंग असेल, फ्रीजिंग असेल, या सगळ्या इंडस्ट्रीमधले लोक आहेत, त्यांना कुठे ना कुठेतरी एमबीपीटी कडून एविक्शन नोटीस आली. तसं पाहायला गेलं तर हा वाद एमबीपीटी आणि एमएफडीसी मध्ये म्हणजे महाराष्ट्र फिशरीज डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन मध्ये केंद्र सरकार आणि राज्य सरकारमध्ये वाद आहे. पण ह्या वादामुळे आपले कोळी बांधव आणि मग अनेक तिथे लोक आहेत जे मराठी अमराठी असतील पण महाराष्ट्रात असतील, मुंबईत असतील, जे इथे असून हा व्यवसाय करत आहेत आणि रेव्हेन्यू हा मुंबईला मिळत आहे, महाराष्ट्राला मिळत आहे, त्यांना त्या जागेतून काढण्याचा प्रयत्न आता एमबीपीटी कडून होत आहे. आंदोलन सुरू आहे, सगळे ते रस्त्यावर आलेले आहेत. पण आम्ही हाच प्रयत्न करतोय की सरकारने, राज्य सरकारने याच्यात येऊन हस्तक्षेप करून जे कोळी बांधव तिथून ज्यांना काढण्याचा प्रयत्न केला जातो सगळ्यांना तिथे न्याय द्यावा, ही आमची मागणी आहे.
साहेब, पुण्यामध्ये पुण्यामध्ये डिलिव्हरी बॉयने
आम्हाला पुन्हा एकदा दिशा साहेब साहेब एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. दिशा सालियन थोडं स्पष्टीकरण हवं आहे. खरं तर एस I T ने तो अहवाल जाहीर केलेला आहे.
बघा, मी त्यावेळी पण सांगितलं होतं की ज्या विषयाशी संबंध नाही त्याच्यावर मी बोलत नाही आणि अजूनही मी तुम्हाला सांगतो, आज देखील माझी भूमिका हीच आहे की ज्या विषयाची माहिती नाही आणि संबंधच नाही त्याच्यावर कशाला बोलू.
आपल्याकडनं हायकोर्टात एक याचिका दाखल करण्यात आलेली आहे.
हा, पुण्यात पुण्यात कोंढव्यामध्ये एका डिलिव्हरी बॉयने घरात घुसून एका तरुणीवर बलात्कार केला.
तो गुन्हा मध्ये आपलं म्हणणं ऐकून घेण्यासाठी.
राज्याची कायदा सुव्यवस्था.
ही गोष्ट धक्कादायक आहे. सकाळी मी देखील हे आपण वाचलं कारण डिलिव्हरी बॉयने एका मला वाटतं घरात घुसून बलात्कार करण्याचा प्रयत्न केला की केला बलात्कार, हे दुर्दैवी आहे. पण तेवढंच राज्यात काय चाललंय ह्याचं हे एक उदाहरण आहे. साधारणपणे आपण पाहतोय अनेक ठिकाणी असे गुन्हे नोंदवले जातात, काही काही ठिकाणी नोंदवले जात नसतील, माहित नाही मला, पण ह्याच्यावर कडक कारवाई ही जी अपेक्षित आहे ती बघायला मिळाली पाहिजे आणि ही आमची मागणी आहे.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.